पाथर्डी तालुक्यातील जनता ही अवैध धंद्यांविरोधात कारवाईची मागणी करीत असताना पाथर्डी पोलिसांनी मात्र अवैध धंद्यावाल्यांची पाठराखण करीत नागरिकांना अजब सल्ला देत महिलांनी आपल्या पतीविरोधात गुन्हा नोंदवण्याचा सल्ला दिलाय. अवैध धंद्यांविरोधात कारवाई न करता संस्काराचे धडे गिरवण्याचा अजब सल्ला पोलीस नागरिकांना देत आहेत आणि आपले हात झटकतायत. याबाबत अधिक माहिती अशी की हनुमान टाकळी येथील महिलांनी पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्याकडे गावातील अवैध दारू विक्री आणि दारू अड्ड्यांपासून होणाऱ्या त्रासाची कैफियत मांडली. यावर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी महिलांनाच अजब सल्ला देत पोलिसी कारवाईपासून आपले हात झटकले आहेत. हनुमान टाकळी येथे दारूमुळे लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अनेक जण दारूच्या आहारी गेले आहेत. गावामध्ये व्यसनाधीनता वाढली आहे. याचा त्रास गावातील सर्वच महिला मुलींना होत आहे. त्यामुळे वैतागलेल्या महिलांनी तळमळीनं आणि हिंमत दाखवून पोलिसांसमोर आपले गाऱ्हाणे मांडले. गावामध्ये सायंकाळनंतर महिला मुलींना फिरणं मुश्किल झालंय. घरोघरी महिलांना मारहाण होत आहे. घरातील संसारोपयोगी साहित्य आणि शेती अवजारे विकून पुरुष दारू पिऊन त्रास देतात. दारूचे पैसे न दिल्यास संबंधित विक्रेता घरातील महिलांना पैशाची मागणी करतो. गावातील तरुण व्यसनाधीन झाल्यामुळे शिक्षण आणि इतर कामधंद्यापासून परावृत्त होऊन चोऱ्यामाऱ्या करतायत अशी परिस्थिती गावात बनली असल्यानं अनेक संसार उद्ध्वस्त झाले असल्याने महिलांनी अतिशय तळमळीनं आपले गाऱ्हाणे प्रशासनासमोर ऐकवले, परंतु त्यांना मात्र तिथे अजब सल्ला ऐकायला मिळाला. यावर प्रतिक्रिया देताना महिला म्हणाल्या की दारूमुळे असेही आमचे संसार धुळीला लागलेत, परंतु पोलिसांच्या या सल्ल्यामुळे आता मात्र आमचे संसारही मोडतील. पोलिसांचे ब्रीदवाक्य सदरक्षणाय खलनिग्रहणाय असे असताना आणि राज्यात सरकार मात्र महिला सुरक्षिततेचे ढोल बडवत असताना महिलांनी कोणाकडे दाद मागावी असा प्रश्न उपस्थित केला. यावेळी बोलताना राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला तालुका अध्यक्ष मनीषा डांभे म्हणाल्या की जर तालुका पोलीस प्रशासनानं आम्हाला न्याय दिला नाही तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या दालनासमोर जाऊन आम्ही आमची कैफियत मांडू.
माझं नाव सविता सुनील गायकवाड आहे. माझा नवरा माझ्या लग्नाला झाले पंचवीस वर्ष. तसा मी दारूचा त्रास सहन करते. घरातल्या मोटरी, एरीतल्या मोटरी काढून नेते. तेरा चौदा हजाराची मोटर मी बाराशे रुपये देऊन ती मागं आणते.
ओके, सुरुवात करा.
सुनीता रामनाथ उदार. माझी भाऊजाई भाऊ आहे ना इतका दारू पितोय तर माझी भाऊजाई तीन महिने झाले तेवढू एवढुले पोरं टाकून गेली इथं. माझ्या आई वडिलांनी काय करायचं त्या पोरांचं? हा, पाच पोरींच्या पाठीवर एकच पोरग आहे, ते पण इतका दारू प्यायला लागला. त्याची बायको त्याला सोडून गेली, पण तिने कुठं जायचं आता या दारू पायी? हं? गावातले हॉटेल हे बंद झाले पाहिजे. बाहेर गावाला दारू प्यायला जात नाही, गावातले उधार त्याला दारू प्या प्या पित्यात आणि पैशाला मग आपल्या आई वडिलाला मागायला येते. मग आपल्या आई.
पोटात काहीतरी दुखतंय ते आता म्हणतो मला दवाखान्यात नाही, पण आम्ही पंधरा दिवस झाले त्याला काय दवाखान्यात नेलं नाही, काही नाही, तसंच आहे. आणि म्हातारा बी आमचा मरणाचा दारू पितो. घरी पत्रे हाना, घरी पुढं काही वगैरे इकले, म्हशी इकल्या, बैल इकले सारे. ही दारू बंदच झाली पाहिजे.
तुमचं नाव काय?
हा?
नाव?
अशोक भीमराव आव्हाड.
तुमचं नाव?
माझं नाव रुक्मिणी, रुक्मिणी अशोक आव्हाड.
ओके.
मी राष्ट्रवादी अजितदादा गट महिला तालुका अध्यक्ष, पाथर्डी तालुका, मनीषा डांबे. आज आम्ही पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलं आहे या ठिकाणी. पण या महिलांना एवढा त्रास आहे, यांचं बघितलं तर आमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं, इतके वाईट यांचे दिवस आहेत आज. मुलां मुलांबाबतीत जर सांगितलं तर खूप खूप म्हणजे त्यांना अक्षरशः एवढं एवढे मुलं सुद्धा दारू पितात. त्यामुळे याच्यावर ॲक्शन जर नाही झाली तर आम्ही डायरेक्ट पोलीस पोलीस अधीक्षक नगर जिल्ह्याच्या ठिकाणी जाणार आहे, उपोषणाला बसणार आहे. यांनी ॲक्शन पटकन घेऊन आम्हाला काय आहे ते उत्तर मिळालं पाहिजे. ते म्हटले आम्ही याच्यावर ॲक्शन घेऊ, चार वाजेपर्यंत आम्ही गाडी अं, तिथं पाठवून देऊ. रोजाने तीनशे रुपये रोजाने कामाला जातात आणि हे वा- घरातली कोणती पण वस्तू नेऊन विकतात आणि त्याचे दारू पिऊन येतात.
आणि दगडाने हाणतात.
हं? आणि त्यांना पण त्रास पण आहे, मार मारतात पण ना.
नाही दिलं तर पण मारतातच ना, पैसे नाही दिले.
हं? त्याच्यामुळे याच्यावर पटकन ॲक्शन घ्यावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
यावेळी अलका गायकर, शोभा आंधळे, सविता गायकवाड, चंद्रकला बर्डे, नंदा दगडखैर, राहीबाई दगडखैर, सुनीता उदार, गयाबाई बर्डे, भामा बर्डे, हिराबाई बर्डे, रंजना बर्डे, सीता दगडखैर, रुक्मिणी दगडखैर, इंदुबाई बावणे, वैशाली शेळके, सुनीता राजळे, रेणुका शेळके यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.